नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ योजना यामध्ये आता पैसे डी बी टी प्रणालीद्वारे अकाउंटवरती जमा होणार आहेत. महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे, तसा जी आरसुद्धा काढलेला आहे. मित्रांनो, आता तुम्ही कुठेही पैसे काढू शकतात. काय आहे जी आर, काय आहे माहिती, सविस्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया काय आहे जी आर, काय आहे माहिती, संजय गांधी योजनेबद्दल काय जी आर काढलेला आहे. व्हिडिओला सुरू करूया. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येणार आहे. शासन निर्णय आहे. मित्रांनो, हा सदरील निर्णय.